उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. चांदवड शहरामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर आणि शहरामधील रस्त्यांच्या दुरावस्थेबाबत Republican Party of India Athawale Nashik जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ अहिरे यांच्या वतीनं 17 फेब्रुवारी रोजी सोमवारी नगरपरिषद मुख्याधिकारी दीपक सिनारे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी महिलांनी नगरपरिषदेच्या समोर ठिय्या आंदोलन केलं. चांदवड शहरात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये मागील 15 ते 20 वर्षांपासून लोकांना चालायला रस्ते देखील नाही आहेत. रस्त्यामध्ये मोठमोठे खड्डे पडले आहेत, त्यामुळे पायी चालणाऱ्या लोकांना आणि दुचाकी चालकांना रस्त्यावरनं चालताना मोठ्या प्रमाणात त्रास होतो. या रस्त्यावरनं चालायचं कसं हाच प्रश्न जनतेला निर्माण झालाय. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे शहरामध्ये छोट्या मोठ्या अपघातांचं प्रमाण देखील वाढलंय. या अपघातांमध्ये अनेक लोकांचे पाठीचे मणके निकामी झाले आहेत, तर काहींचे हातपाय फ्रॅक्चर देखील झालेत आणि काही लोक हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि वयोवृद्ध लोकांना पायी चालताना मोठी कसरत करावी लागते. वृद्ध लोक, महिला आणि लहान मुलं रस्त्यावरती चालताना रस्त्यावरील खड्ड्यामध्ये पडतायत आणि जखमी होत आहेत. गल्लोगल्लीमध्ये सुद्धा चांगले रस्ते नाहीये, त्यामुळे महिलांना पाण्याचे हंडे घेऊन चालता देखील येत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील गटार पूर्णपणे तुटलेल्या अवस्थेमध्ये आहे. हे गटार 30 ते 40 वर्षांपूर्वी बांधण्यात आलेले होते आणि या गटाराचा आकार अतिशय लहान आहे. या गटारामधनं सांडपाणी देखील पास होत नाही. या गटारामध्ये बोगदे पडलेले आहेत. गटार नसल्यानं घाणेरडं सांडपाणी लोकांच्या घरासमोर येत आहे आणि गटार नसल्यामुळे इथे अनेक समस्या उद्भवत आहेत. टॉयलेट टाकीचे घाणेरडं सांडपाणी देखील लोकांच्या घरासमोर येत आहे. सांडपाण्यामधील जीव जंतू, कीटक रस्त्यावरती येत आहेत, त्यामुळे येथील रहिवाशांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. सर्वत्र रोगराई आणि दुर्गंधी पसरली आहे. नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे आणि निष्काळजीपणामुळेच लोकांना या त्रासाला सामोरं जावं लागतंय. चांदवड शहरामधील सर्व रस्ते विकास कामांच्या नावाखाली फोडून ठेवण्यात आले आहेत, त्यामुळे सर्वत्र धुळीचं प्रमाण देखील वाढलंय.
मुख्याधिकारी आणि त्यांचे संगनमताचे ठेकेदार आणि इंजिनियर यांनी मागील 10 ते 15 वर्षांपासून विकास कामांच्या नावानं मोठ्या प्रमाणात शासकीय निधी लाटलेला आहे आणि निधी लाटण्याचं काम अद्याप देखील सुरू आहे. त्यामुळे जनता अतिशय त्रस्त झाली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर आणि चांदवड शहराची अत्यंत दयनीय अवस्था. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर आणि चांदवड शहरामधील रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे आणि ही अवस्था अधिकाऱ्यांनी केली आहे. शहरामध्ये लोकांना चालायला देखील रस्ते नाही आहेत, त्यामुळे लोकांमध्ये अतिशय तणावाचं आणि संतप्ततेचं वातावरण निर्माण झालंय. येत्या 8 ते 10 दिवसामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये चांगल्या क्वालिटीचे रस्ते आणि गटार बांधण्यात यावं. काही ठिकाणी अंडरग्राऊंड गटार आणि काही गटारांवरती ढापे टाकण्यात यावे आणि काही गल्लींमध्ये गट्टू बसवण्यात यावे. इलेक्ट्रिक पोल आणि सौर ऊर्जेवरती चालणारे पोल या ठिकाणी बसवण्यात यावेत. तसेच दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत चांदवड शहरासाठी शासनाकडनं किती निधी मंजूर करण्यात आला आणि त्यापैकी किती निधी कुठे खर्च करण्यात आला याची माहिती शहरामध्ये जाहीर फलक लावून जनतेला तपशीलवार कळवण्यात यावी. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर आणि चांदवड शहरात लवकरात लवकर नवीन आणि चांगल्या दर्जाचे रस्ते आणि गटार बांधण्यात यावे, अन्यथा Republican Party of India Athawale गट तसेच नाशिक जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ अहिरे यांच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन आणि नगर परिषदेच्या समोर आमरण उपोषण छेडण्यात येईल आणि त्यानंतर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन घडणाऱ्या परिस्थितीस प्रशासन सर्वस्वी जबाबदार राहील असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला. यावेळी केदाबाबा जाधव तसेच रवी बनकर, निलेश जाधव, प्रकाश बनकर, चंद्रभागाबाई बनकर तसेच कमल आढाव, जनाबाई निकाळे, शोभा केदारे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
डॉक्टर आंबेडकर नगरमध्ये गेले 20 ते 25 वर्ष झाले तिथे कुठलेच विकास कामं करण्यात आलेले नाही आहे. तिथे रस्त्यांची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. लोकांना चालायला चांगले रस्ते राहिलेले नाही आहे. अक्षरशः लहान लहान मुलं पायी चालत असताना पडत आहे. तसेच महिलासुद्धा पाण्याचे हंडे कसे घेऊन जायचं हा एक मोठा महिलांना सुद्धा प्रश्न पडलेला आहे. आणि त्यानंतर त्या आंबेडकर नगरमध्ये रस्त्यांची अतिशय दुरावस्था झालेली आहे. कारण टू व्हीलरवाल्यांनी कसं टू व्हीलर घेऊन चालायचं, कारण टू व्हीलर घेऊन चालताना छोटे मोठे अपघात होत आहे. अनेक लोकांचे पाठीचे मणके निकांबे होत आहे, हातपाय फ्रॅक्चर होत आहे. आणि एवढे काही लोकांनी आपल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये किंवा हॉस्पिटलमध्ये त्यांचा उपचार चालू आहे. आणि मोठ्या प्रमाणामध्ये ह्या रस्त्यांची दयनीय अवस्था झाली असल्याने मोठ्या प्रमाणामध्ये अपघात वाढलेले आहे. आणि त्या डॉक्टर आंबेडकर नगरमध्ये चांगल्या गटारी नाही आहे. गटारी नसल्यामुळे त्या गटारी 30 ते 40 वर्षा पहिले बांधून ठेवलेल्या आहेत. त्या गटारीवर आणि चांगले मोठे ढापे नाही, अंडरग्राऊंड गटारी नाही आहे. छोट्या गटारी असल्यामुळे ते सर्व पाणी रस्त्यावर येत आहे, लोकांचं सांडपाणी, घाणेरडं पाणी, दुर्गंधी वाढलेली आहे. त्या घाणेरड्या पाण्यामुळे लोकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे डॉक्टर आंबेडकर नगरमधल्या. आणि तिथे सौर ऊर्जाचे बल्ब नाही आहे, इलेक्ट्रिकल पोल नाही आहे. त्यासाठी आज आम्ही नगर परिषदेमध्ये मुख्य अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. तर आमचं तात्काळ निवेदन स्वीकारा आणि आमच्या मागण्या जोपर्यंत होत नाही पूर्ण तोपर्यंत असंच आमचं ठिय्या आंदोलन या नगर परिषदेमध्ये चालू असणार आहे. लवकरात लवकर आमच्या नगर परिषदेमध्ये नगर परिषदेचे जे मुख्य अधिकारी असेल त्यांनी तात्काळ आमच्या डॉक्टर आंबेडकर नगरचं काम रस्त्याच्या मार्गी लावण्यात यावे, तसे गटरीच्या समस्या असतील त्या मार्गी लावण्यात यावे. तसे नाही जर झाले तर येणाऱ्या 10-15 दिवसामध्ये या नगर परिषदेसमोर एक तीव्र स्वरूपाचे आंदोलन व एक आमरण उपोषण छेडल्याशिवाय राहणार नाही, याची दक्षता शासनाने घेण्यात यावी.
संजय जाधव, सी 24 तास, चांदवड, नाशिक.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.